रिषभ Panth ने मोडला महेंद्रसिंग dhoniचा मोठा विक्रम आणि बनला पहिलाच भारतीय विकेटकीपर. मित्रांनो, सध्या इंग्लंड विरुद्ध भारत यांच्यामध्ये कसोटी सामना सुरू आहे आणि या कसोटी सामन्याच्या दोन्ही डावामध्ये रिषभ Panth ने शतक केलेले आहे. दोन्ही सामन्यामध्ये रिषभ Panth ने शतक झळकवलेले आहे. भारताकडून विकेटकीपर म्हणून त्याने महेंद्रसिंग धोनी, रिद्धिमान साहा यांना मागे टाकलेलं आहे. तर कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेटकीपर म्हणून शतक झळकवण्याचा मान रिषभ Panth ने मिळवलेला आहे. त्याने महेंद्रसिंग dhoniला मागे टाकलेला आहे. महेंद्रसिंग dhoniच्या नावावरती कसोटी क्रिकेटमध्ये 6 शतके होती. रिषभ Panthच्या नावावरती आता 8 शतके झालेली आहेत. तर रिषभ Panth ने महेंद्रसिंग dhoniला आता टाकलेला आहे. विकेटकीपर म्हणून सर्वात जास्त भारताकडून शतके झळकवण्याचा विक्रम त्याने केलेला आहे. त्याच्या नावावरती आता 8 कसोटी शतके झालेले आहेत. तर महेंद्रसिंग dhoniच्या नावावरती 6 कसोटी शतके होती आणि रिद्धिमान साहाच्या नावावरती फक्त 3 कसोटी शतके होती. तर रिषभ Panthच्या नावावरती नवे कीर्तिमान हा नवा रेकॉर्ड झालेला आहे. एका कसोटीच्या दोन्ही डावामध्ये इंग्लंडमध्ये जाऊन एका कसोटीच्या दोन्ही डावामध्ये शतके लागवण्याचा विक्रमही रिषभ Panthच्या नावावरती झालेला आहे. याआधी कोणताच भारतीय खेळाडू असा पराक्रम करू शकला नव्हता.